रेती सारख्या संवेदनशील विषयात एक पोलीस अधीक्षक रिपोर्ट करतो हे डिसिप्लिन आहे हा राकेश जाधव नावाचा अधिकारी बाहेर येऊन आपल्या सहकारी अधिकाऱ्यांना सांगतो मेरा कोई बाग बाका नाही चोरी चोरीमध्ये याच क्षेत्र नाही आहे हा त्या चिमूर मध्ये जातो चिमूर मध्ये जाऊन गाड्या सोडतो आणि आत्ता ती फाईल आज आज मागितली मंत्री महोदय कुणाची बाजू घेतोय आपण अरे वाळूचे कनरगटिता पहिले ते निघे आता नोटाचे बंडक निघतात तुम्ही या एसडी पीओ हो वाचवण्यासाठी तुम्ही त्या डिसिप्लिनरी ऍक्शन करता काही तर मन अपघात आहे की नाही आपण काय सनम झालो आहे तुम्ही आता त्यांना निलंबित करा त्यांना वाचवण्यासाठी डीजी ऑफिस मध्ये यंत्रणा आहे मी स्वतः डीजी गा भेट गो डीजी चारदा फोन केले फाई निघता निघत नव्हती चारदा मी स्वतः मी प्रत्यक्षात स्वतः भेट गो अशा डीजी मॅडम असेल तर मला म्हणे मी क्या कर सकती हूं खरंच आहे कुठे गे महाराष्ट्र अध्यक्ष महाराज अपेक्षा ही आहे तुमच्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री राहिलो आहे कधीतरी जाण ठेवा <laughs> तुम्ही आता त्यांना निलंबित करा आणि निलंबित करून फक्त ही डिसिप्लिनरी ऍक्शन नाही त्याची एसीबीची चौकशी नागपूर एसीबीला प्रकरण द्या आणि त्याची बाकी माहिती व्यक्तिगत मी तुम्हाला देतो तुम्ही एसीबीची चौकशी आणि त्याचं निलंबन खरे दे। खरे जर तुम्ही भ्रष्टाचार विरोधी काम करणारे गृहराज्यमंत्री असाल खरे असाल असाल तर मग उत्तर बदलून द्या पण खरे असाल तर आता निलंबित करा कोणाच्या दबावावर येऊ नका मी स्वतः चारदा गेलो आहे डीजी ऑफिस मध्ये काही गाज राहिली नाही प्रशासनाला